नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, नुकताच अ, क्षणापूर्वी आपल्याला अपडेट मिळालेले आहे की आपल्या लाडक्या देव द्वादश हिंदकेसरी बकासुरच्या पोटामध्ये लोखंडी तार अडकलेली आहे. तर भावांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपला बकासूर गेल्या मैदानापासून सतत हार होत आहे आणि त्या हार होण्यामागचं कारण देखील आपल्याला आता समोरच आलेलं आहे. आणि त्यातलं अजून एक कारण म्हणजे बकासूरची गाडी कडेने लागायची. असं भावनं तरी मागच्या मैदानामध्ये बकासूरची गाडी कडेने नव्हतीच लागली. अ, सहा नंबर तासावरून आपली बकासूरची गाडी लागली होती, तेव्हा घरचा साज आपल्याला पळताना दिसला होता बकासूर आणि महाराज. तरीसुद्धा बकासूरला साम्राज्य अ, महाराज खूप वडत नेत होता. असं भावांनो, अ, बकासूरच्या तब्येतकडे वळूया आपण. तर भावांनो, बकासूरच्या जी पोटात तार होती ती आजच अ, काढलेली आहे आणि आता बकासूर आराम करत आहे. तरी माझ्या माहितीनुसार बकासूर आपल्याला डायरेक्ट तेवीस तारखेला जे स्विफ्ट गाडीचं मैदान आहे, तेवीस किंवा सव्वीस तारखेला असं काहीतरी आहे, तेव्हा बकासूर आपल्याला पलताना दिसेल. आता बकासूर सध्या आरामावर असणार आहे. तर नक्कीच जी बकासूरच्या पोटामध्ये लोखंडी तार होती ती काढलेली आहे आणि आता बकासूर ज्या ज्या आपल्या आजारपणाशी झुंजत होता ती झुंज अखेर संपलेली आहे आणि आता बकासूर आपला अ, बऱ्या प्रकारने आहे. आणि नक्कीच जी बकासूरची जी पहिलीची स्पीड होती ती डबल बकासूरमध्ये येईल. धन्यवाद.